तू खोटं बोलतोय. नक्की या बांगड्या तू मार झोड करून आणल्यास.
तुला सांगतोय ना मी, अगं त्याने स्वतःहून दिलं मला त्या.
राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण.
ये जे आले विचारताना
अगदी बरोबर बोलला तुम्ही, अगदी बरोबर बोलला.
काय
मार झोड करण्यापलीकडे काय करू शकतो?
शेठजी
ए हवालदार साहेब, तुम्ही बघते का या आतमध्ये?
बोलता मी तसं काही.
हा, हे बघा माझे दागिने आणि हा पाहतो शाला चोर.
शेठजी उगाच काय बोलताय तुम्ही?
बघितला हवालदार साहेब, चोर तो चोर, वर शिरजोर. मुकटान सांग माझे पैसे दागिने कुठे जे तुम्हाला मारझोड करून आणले ते.
तुमचे कुठले पैसे काय बोलता काय तुम्ही? कुठले पैसे तुमचे आणले मी?
राधे राधे, रंगे हात पकडला गेला तरी याची मुजोरी बघा. मुकटान सांग माझे पैसे दागिने कुठे जे तुम्हाला मारझोड करून आणले.
शेठजी वाटेल ते तुम्ही बोलू नका, मी तुम्हाला सांगतो, मी तुमचे काही आणलेले नाहीये.
देवकी, अरे देवकी, देवकी,
मी काही बाबूजी, अरे बाबूजी, तुम्ही समजून सांग, माझं ऐकणार नाही. तुम्ही समजून सांग बाबूजी.
काय झालं? बाहेर एवढी मोठी गर्दी कशी? पोलीस, पोलिसांनी माझ्या घरात काय झालं हवालदार साहेब?
या सरपंच या, समजा गावाच्या फैसला करता तुम्ही, आता आपल्या घरच्या फैसला करा.
कशाचा फैसला शेठजी? आणि माझ्या घरच्यांनी काय अपराध केला की आज पोलीस माझ्या घरापर्यंत येऊन पोहोचले?
एवढ्या उंचावर बोलू नका सरपंच, त्याला आता तुमची लायकीच राहिली नाही उंचाची. त्याला कारण तुमच्या छोकरा याच्या गुंडगिरी पायी गाव आधीच परेशान आहे. आज यानं कहरच केला, बंदुकीच्या धाकावर संपूर्ण तिजोरी खाली गेली. मी त्यात सर्व गाववाल्यांचे कागदपत्र आणि दागिने माझ्याकडे गिरवी होते.
बाबूजी खोटं बोलताय, मी तसं काही केलेलं नाहीये. उलट त्या बांगड्या त्यांनी स्वतःच्या हातून मला दिले.
राधे कृष्ण राधे कृष्ण, मला स्वतःहून आपल्या हाताने दिल्या. मी माझ्या बापाला कधी मरताना या हाताने गंगाजल पाजलं नाही, याला याला हे दागिने जाईल.
आता तेव्हा मी ह्या बांगड्या स्वतःच्या हाताने शेटजीला दिल्या होत्या, त्या परत आणण्याची काय गरज होती?
त्या बांगड्या तुम्ही स्वखुशीने नाही तर नाईलाजास्तव दिल्या. ते सांगत तर त्या लक्ष्मीच्या बांगड्या, पण लक्ष्मीच्या बांगड्या इतर कोणाला द्यायचा तुम्हाला काही एक अधिकार नाहीये.
हो ना, गरिबीला चादरीत लपविण्याचा अधिकार एका बापाला नाही, पण चोरी करून आपल्या खानदानीला, आपल्या बापाच्या तोंडाला काळा फासण्याचा अधिकार एका मुलाला आहे.
बाबूजी
खबरदार, खबरदार मला बाबूजी म्हटलं तर.
माझं ऐकून का नाही घेत? मी समजून सांगतोय
अरे गरिबी चटणी भाकर खाऊन मी माझी मान आजपर्यंत ताट ठेवली होती, आणि तीच ताट मान तुझ्या अशा वागण्यामुळे मला खाली घालावी लागत आहे. चल जा, चालता माझ्या घरातून. आजपासून तू आम्हाला.
मी तसं काही केलेलं नाहीये इथपर्यंत.
शेठजी, झाल्या प्रकाराबद्दल मी तुमची माफी मागतोय. हवालदार साहेब, जा, घेऊन जा याला.